नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत रिसोड भागात आणि आज आपण पाहणार आहोत पूर्ण जो ब बटाट्याचा प्लॉट आहे याला पूर्ण जे आहे SCT वैदिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे आपल्या शेतकरी मित्रांनी. तर सर आपला नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव उमेश विलासराव शिंदे, राहणार किनखेड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
अच्छा, हा एकंदरीत पूर्ण प्लॉट जो आहे किती एकरमध्ये?
हं. हा चौदा गुंठ्यामध्ये आहे पूर्ण क्षेत्र.
अच्छा च अच्छा चौदा गुंठ्यामध्ये आहे.
हं, चौदा गुंठ्यामध्ये.
बरं, मग तुम्ही आता याला व्हरायटी कुठली निवडली?
Variety local variety market. हो, लोकल, हो, साधीच म्हणजे.
Local variety आहे मार्केट. अच्छा, आणि <clears throat> याला तुम्ही काय काय वापरले बेसल डोसमध्ये?
हं. हं, कृषी आम बेसल डोसमध्ये कृषी अमृत सात बॅगी, R N nutri charger दीड किलो, रूट चार्जर दीड किलो, हेल्थ चार्जर दीड किलो, प्ले पेस्ट क्लीनर दीड किलो आणि सॉईल चार्जर आणि एनर्जी बूस्टर
हां, R N P H. अच्छा, म्हणजे हां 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 ओके, बरं. हा बरं हा जो प्लॉट पाहतोय आपण एकंदरीत किती दिवसात झालेला आहे?
ड्रिंचिंगमध्ये. हो, हा एकोणीस नोव्हेंबरची लागवड आहे. आज समजा चाळीस दिवस झाले, चाळीस दिवस झाले.
म्हणजेच एक चाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर आहे.
हो हो हो
तर चाळीस दिवसाच्या मानानं जर आपण वाढ याची जर वाढ पाहिली किंवा याची ग्रीनरी पाहिली तर कसे आहे, काय वाटतंय तुम्हाला?
हो, एक नंबर आहे. चाळीस दिवसाच्या मानाने याची वाढ खूप झाली.
हां, बर,
ग्रीनरी एक नंबर आहे. पुन्हा जी पानाची जी लस्टर आहे ते बी चांगलं आहे.
हां, हे जे आपण लस्टर पाहतोय.
स्टोरेज स्टोरेज बी चांगलं आहे.
अच्छा, आता चाळीस दिवसामध्ये काही प्लॉटमध्ये आपल्याला फुलं पण पाहायला दिसत आहे, बरोबर आहे.
हो, काही आहेत.
म्हणजेच जे आपण खतं दिले त्यामुळे काय झाले की भरपूर प्रमाणामध्ये जे प्लॉट जो आहे आपला तो डेव्हलप झालेला आहे, फास्ट ग्रोथ घेतलेली आहे.
डेव्हलप आहे.
त्यामुळं चाळीस दिवसामध्ये तुम्ही फुलं पाहिले का लवकर साहेब बटाट्यामध्ये? काय काय वाटतंय तुम्हाला?
ते सर, प्लॉटच्या हिशोबानं म्हणजे मातीवर जे काम झालं का नाही, जमीन एकदम साधारण आहे, पण खालचं जे
हां, अच्छा, हां,
जमीन खूप साधी आहे
पोषण आहे त्या पोषणाचा वरी डेव्हलप आणि कुठलाही रोग नाही त्याच्यावरती,
बरोबर.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोग.
एकदम फ्रेश आहे.
सर. स्प्रे एक बी नाही झाला.
अच्छा, वरतून
आणि
स्प्रे एक कोणताच नाही,
स्प्रे काही घेतला नाही आता पण चाळीस दिवस झाले, चाळीस दिवसामध्ये कसला स्प्रे नाही आहे.
एकही स्प्रे कसला स्प्रे
अच्छा, पूर्ण जे पोषण जे आहे ते खालूनच दिलेले आहे.
घालूनच दिलेले, वरून काहीच नाही.
बर बरं, तुम्ही एक सांगत होता की वडील तुमचे सुरुवातीला एक खत औषधं वापरायचे नाही का, तो काय अनुभव होता, म्हणजे ते काय म्हणत होते?
पण तो अनुभव म्हणजे ते पहिल्यापासून रासायनिकची सवय लागेल आहे सर.
अच्छा,
हे खतं एकदम पहिले समजा त्यांना महाग वाटू लागले, पण रासायनिकची सवय असल्यामुळं याच्याकडे येण्यास जरा नाही म्हणू लागले.
हां, बर,
पण माझं जरा शंभर टक्के फोकस याच्यावर होतं, म्हणून मी याच्यावर केलंच.
हां हां, अच्छा, तुम्हाला वाटायचं की आपण केलं तर याच्यावरतीच करायचं.
मला वाटायचं की स हो याच्यावर करायचं नाही करायचं नाही, तोपर्यंत करेलच नाही याच्यावर.
अच्छा अच्छा, मग आता हां, अच्छा, म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच आलू पीक घेतलेलं आहे, बरोबर.
हं. मी पहिलीच बारी आणि ते बी म्हणजे आलूमध्ये माझं पहिलंच आहे, पहिल्यांदाच आलू पीक घेतले, कारण एस सी टीची साथ असल्यामुळं ते.
हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा, बरं, तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहता पूर्ण आणि त्यानुसार तुम्ही ठरवलं की वापरायचं आहे.
हो, व्हिडिओ हो पूर्ण पोषणावरच काम केलेलं आहे.
बरं, अच्छा, बरं.
स्प्रे आधी काही
आता आजूबाजूचे शेतकरी आहे प्लॉट वगैरे पाहून काय म्हणतात तुम्हाला?
म्हणजे शेतकरी खूप हे येतं की इथल्या कमी दिवसात म्हणजे प्लॉट खूप डेव्हलप आहे, खूप डेव्हलप आहे.
हम्म. म्हणजे डेव्हलप झालेलं आहे एकदम अं, कमी दिवसामध्ये.
इथं जे अजून समजा अजून एक द- दुसऱ्या गावात आहे, आमच्या गावात तर नाही आलं म्हणा, दुसऱ्या गावात आहे एक जण एकर भर आहे, पण तो म्हणते की तुम्ही मला जिथलं या चौदा गुंठ्यात उत्पन्न आहे तिथलं मग तिकडे एकर भरात बी नाही होणार.
हम्म. हां. हम्म. हां. म्हणजे तुम्ही जे आता चौदा गुंठ्यामध्ये जे हां हां अच्छा, म्हणजे अं, तोही एक एक तो एक एकरमध्ये आणि तो रासायनिक वरतीचा आहे आणि तुमचा चौदा गुंठ्यामधला आहे, पण तो एक एकरपर्यंत उत्पादन काढू शकतो आपण याच्यामध्ये, बरोबर?
म्हणजे कारण त्याचा प्लॉट <laughs> इथला डेव्हलप नाही, काहीच नाही. हा तो एक आहे, तो रासायनिकवर, हा आपला वैदिकवर आहे एस डी. हो, कारण तो डेव्हलपच नाही इथला.
असं का बरं म्हणताय ते? का बरं डेव्हलप नाही झाला?
काय आता त्यांच्या सोयीवर समजा त्यांनी रासायनिक केलं असेल काही.
हो बरोबर.
हो, वैदिक समजा तरी त्यांचा आपल्या आंधीचा लागवड आहे, म्हणजे
तुम्ही हे वैदिक खतं वापरले. काय डिफरन्स आहे त्यांच्यामध्ये याच्यामध्ये? बरोबर.
म्हणजे हां.
तरी आपल्या आंधीची दोन हप्ते आंधी लागवड आहे,
दोन हप्ते.
अच्छा,
तरी इथला डेव्हलप नाही सर.
अच्छा.
तरी त्यांची एवढी वाढ असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तेवढी वाढ याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे.
नाही नाही नाही, खूप डिफरन्स.
बरं, या फुटव्यांविषयी काय म्हणाल तुम्ही? हे जे फुटवे आहे बघा, इथं जे इथं चार फुटवे आहेत, याचा हे पाच फुटवे आहेत, याचा अर्थ असा आहे की इथं पाच आलू खाली बनत आहे. त्याच्यातला एक हा मातृकंद आहे आणि उर्वरित जे चार आहे ना हे नवीन आलू आहे.
फक्त सिंगल हो, हे नवीन आलं.
याचा अर्थ असा होतो, इथं समजा हे दोन आहे तर हे दोन आलू आहे, इथं तीन आहेत तर इथं तीन आलू शंभर टक्के
हो,
इथे चार आहे,
निघतील.
हां,
इथे चार,
जिथं चार आहे इथं चार पाच चार पाचची
म्हणजे
इथे चार,
संख्या,
हो
इथे चार, इथं पाच आहे.
हा, याचा अर्थ पाच आलू आहे त्याच्या खाली,
इथं पाच. हो, इथं पाच.
म्हणजे सरांचं एकंदरीत म्हणणं असं आहे की जेवढे जास्त फुटवे तर तेवढं
हो,
तेवढे जास्त आलू.
खाली जास्त प्रोडक्शन, हां, तेवढे जास्त संख्या असणार आहे आपल्या आलूची.
ते जास्त परवडत. हो हो, त्याबद्दल सर नाही सर, काहीच नाही, काहीच नाही.
लागवड केल्यानंतर मर वगैरे झाली का काही? करपा?
मी काय सांगतो आपण, हां नाही, अर्ली ब्राईट बी नाही आणि
याच्यामध्ये आर्ली ब्लाईटची जास्त आर्ली ब्लाईटची जास्त समस्या राहते.
लेट ब्लेड
लेट ब्राईट बी नाही, कुठलाच रोग नाही, काहीच नाही सर.
कुठलाच रोग नाही. काही फवारण्या घेतल्या का त्याच्यासाठी?
फक्त आपलं आतून पोषण जायले
एवढं निवांत कसं काय तुम्ही?
आर एन पी एच केच हे एस
<laughs>
अच्छा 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 अच्छा,
टीमुळे, कारण काही ता ताणच नाही ना.
बरोबर.
हे जर रासायनिकमध्ये असतं तर आतापर्यंत सर एखादा दोन स्प्रे, एक तीस दिवसांनी एक स्प्रे घेणं लागला असता.
हां, घ्यावंच लागलं.
शंभर टक्के.
तुम्ही आतून खूप आनंदी दिसताय, खुलून दिसताय.
हो सर, कारण चाळीस दिवसाच्या प्लॉटच्या मानानं आपण खूप डेव्हलप, काहीच टेन्शन नाही.
<laughs> काहीच टेन्शन नाही ना? फक्त डोस टाकायचा, सॉईल चार्जर सोडायचं.
डोस टाकला फक्त बस.
वडिलांनी पाहिला आणि काय म्हणले वडील, काय बोलले?
वडील पहिले म्हणजे वडिलांचा विरोध होता हे लावण्यासाठी, पण आता खूप चांगलं जमतात, म्हणजे आता याच्यात खूप लक्ष द्यायला ते.
हां हां.
म्हणजे
हां,
अच्छा, म्हणजे ते पाय
विश्वास वाढला त्यांचा.
विश्वास वाढला त्यांना.
अच्छा, म्हणजे याच्यात हां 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 हां
पहिले लावायचं नव्हतं असं एक विरोध केला होता त्यांनी मला, पण मी माझ्या याच्यावर लावला एस सी डीमुळे.
हां.
हं.
आता जर हे डेव्हलपिंग पाहून या प्लॉटची ते खूप खुश आहे.
हम्म, हम्म.
तुम्हाला एवढी हिंमत कुठून आली?
एस सी डीमुळे सगळे व्हिडिओ पाहू पाहून.
<laughs> जे हं.
पुन्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी गाईवर मिल्क चार्जरचा आपला अनुभव घेतले होते ना,
हो.
बरोबर.
काही खूप चांगले रिझल्ट भेटले म्हणून इथलं धाडस केलं एकदम ह्याच्यात.
अच्छा.
काय रिझल्ट मिळाले गाईचे?
गाईमध्ये सर आपलं एक तर समजा दूध गावरान गाय आपली, दूध तर वाढलं, पण समजा गोचीड पुन्हा ती जरा वात होता तिच्या
हां हां
चिडचिडपणा होता तिचा.
हां हां
पायाला, ती जशी कशी लंगडत आहे मागच्या ह्याला,
हां. अच्छा अच्छा.
हम्म, हम्म, हम्म.
हां
तर ते ती लंगड तिथं बंद केलं म्हणजे वात तिचा हे झाला पूर्णपणे बंद.
हां. पूर्णपणे बंद झाला.
शेण तर पहिले पण शेण तर अजून चांगलं यायला.
जी चालताना जी पाय पाठीमागं मारायची वाई म्हणतो आपण, तो प्रकार होता तिचा, बरोबर आहे.
हो असं, हो बस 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 तोच प्रकार होता.
मग ते आता हां.
ते रिझल्ट आल्यामुळं मी याच्यात घेतलं धाडस केलं.
अच्छा, तिथं रिझल्ट घेतले पहिल्यांदा.
हां तिथं पहिले तिथं घेतले शेणही तीन महिन्यात सर आपलं पट्टी पावडरसारखं झालं, एकदम घट्ट.
हां. अच्छा, एकदम घट्ट. बर बर बर.
म्हणजे पहिले तुम्ही गाईवरती प्रयोग केला तिथं आनंदी, हा.
गायवरती रिझल्ट घेतला मिल्क चार्जर, त्याच्यानंतर शेतीमध्ये
त्याच्यानंतर शेतीमध्ये. ओके. आता
खाली पांढऱ्या मुळीचं जाळं तयार झालं.
हम्म, हे
मुळी आहे का? बा
हो
हे बघा, हे
दाखवा बरं.
पांढऱ्या मुळीचं जाळं तयार.
मुडी भरपूर चालते आणि तेच कारण आहे की याच्यावर रोग नाही सर.
नाही
बघा मायकोराचा डेव्हलप झालाय,
आणि सर अर्ध्या बेडच्या आसपास मुळी गेली.
ही बघा, ही बघा.
आहे ना, पूर्ण मुळी जाळं तयार झालं.
पूर्ण
खाली कंद वळायला त्याला आता कधी सुरुवात होईल?
पूर्ण बेसल डोसमध्ये मुळी गेली.
तरी अजून पंधरा दिवसांनी होईल सर, हो लागतील त्याला.
आजी अजून पंधरा दिवसांनी वरती ते गाठ पकडायला राहील.
आणि याला कंदवर्गीय पीक असल्यामुळं महत्त्वाचं म्हणजे याला कंदकूचचा प्रॉब्लेम येतो.
हो.
हां, कुळ.
आणि ते कूच कशी लक्षात येते की जे वरचे पाण्यात ना ते आपल्याला असं गरपा लागतात किंवा मग हे झाडं आहेत ना असे सोकायला लागतात. तो प्रॉब्लेम सुरुवातीला समजा बऱ्यापैकी दिसतो किंवा काही कुठं कंद सोडून जातो, आकुजून जातो किंवा तो फसफस होऊन जातो, तर तो प्रकार इथं आपल्याला कुठंच दिसायला नाही, एकही झाड नाही,
हो नाही
आणि प्लॉट बघा ना, पूर्ण एकसारखा वाढलेला आहे.
एकसारखा आहे, काहीच नाही
कुठं म्हणजे हाईट कमी नाही, जास्ती नाही, किंवा का पिवळेपणा पडलेला दिसत
नाही
काहीच नाही.
नाहीये.
काहीच नाही सर.
म्हणजे हां.
तसा रोग तर काहीच नाही, स्प्रे घेण्याची गरज नाही. म्हणजे आत्ता लोक तर घेतला बी नाही, इथून पुढं बी घ्यायची गरज नाही आपल्याला. इथला शंभर टक्के विषय असायचं फक्त जे काय पोषण समजा सॉईल चार्ज हे आतून
अच्छा अच्छा अच्छा. चालेल ना, चालेल. हम्म.
एनर्जी.
बस याची ड्रिचिंग.
अच्छा, बर.
तुम्ही आणखीन दुसऱ्या कुठल्या पिकासाठी वापरले?
हरभरा हरभरा आहे सर त्याला एस एस एम वापरलं.
ओके. काय वापरले त्याला पेरणीच्या वेळेस?
हो पेरणीच्या पेरणी झाल्यानंतर बी एकदा फोकून दिलं.
ओके. त्याचं वेगळे पण काय आहे का यावर्षी?
हां हो सर, फुटवे चांगले आहेत जरा.
काय? हां.
हां आणि काही रोग नाही समजा आळी नाही ते
अच्छा, म्हणजे जे हरभऱ्यामध्ये कॉमनली मर होते, हां हां, ती मर यावर्षी तुम्हाला पाहायलाच मिळाली नाही.
मर नाही मर नाही नाही थोडी होती समजा ती, कारण बुरशी होती आपल्या जमिनीत त्याच्यामुळे होती.
अच्छा अच्छा. आधी जे आपण वापरलं शेणखत वगैरे.
हो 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 त्याच्यामुळे.
बर.
बरं, अजून दुसऱ्या कुठल्या पिकाला वापरलं?
दुसऱ्या गव्हाला वापरले सर.
गहूचा कसा अनुभव आहे?
गहू चांगला आहे सर. म्हणजे आपल्या शेजारीच जे आपल्या पाच सहा दिवसांनी जे ज्याची पेरणी आधी झाली आपली, त्याचा गहू तसा नाही सर, तसा आपला गहू
हम्म, हम्म.
अच्छा, म्हणजे
अरे बापरे.
आपल्याला ओंब्यात आला म्हणजे आता
हम्म.
हां, तुमचा उशिरा वाप अं, पेरून ये.
उशिरा पेरून बी त्याच्या पाच दिवसात
अच्छा अच्छा.
म्हणजे तुमच्या आत्ता गव्हाच्या पूर्ण ओंब्यामध्ये आले.
हो, जेव्हा त्यांचा नेमकाच पोल्ट्रीमध्ये होता तेव्हा आपला एक ओंब्यात आला.
हां हां. अच्छा.
एवढे पुढे ग्रोथ आहे त्याची.
हो, त्याला एस एस एम जायले शक्ती सम्राट
हं.
अच्छा.
मिरायकल आणि ह्युमस गोल्ड आहे.
बर.
इथं तुम्हाला मार्गदर्शन कोण करतंय?
इथं मार्गदर्शन का लवडकर साहेबांनी केलं.
हं. कर सर. ओके ओके लवडकर सर, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा ना.
अं, आपलं दुकानचं नाव आहे नाथांजली कृषी सेवा केंद्र, डोंगरकिनी. आपलं मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट छप्पन शेहेचाळीस पंच्याऐंशी.
ओके, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.